नागपुरातून पहिला उमेदवारी अर्ज दाखल नागपुरातून पहिला उमेदवारी अर्ज दाखल नागपूर व्यंकटेश्वर स्वामी महाराजांनी भरला लोकसभेचा अर्ज विजय मानकर यांनी नागपूर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला पहिल्या टप्प्यातील पार पडणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी सोलापूरवरून आलेलो आहे तुम्ही नागपूर लोकसभेतून उमेदवारी अर्ज दाखल करताय काय नेमकं आहे कशासाठी तुम्ही इथून आज सुरुवातीच दहा नागपूर हे मतदारसंघाचं अधिसूचन झालेलं आहे माननीय मु मंत्रीजी नितीन गडकरीजी इथं भाजपाकडून स्पर्धा करत आहेत मी त्यांच्यासोबत असतो पूरक उमेदवार म्हणून नामिने नामांकन करायला आलेलं आहे काय पूरक उमेदवार म्हणून नेमकं कशासाठी तुम्ही नामांकन करते नाही माननीय मंत्रीजी सगळ्या देशामध्ये चांगलं मोठं काम केलेत भारतमाला रोड केलेत सगळे माझं एक स्वप्न होतं ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलेत तर त्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत आहे त्यांना दीर्घ आयुष्य भेटू दे त्यांचे काम अजून होऊ देशा दे देशामध्ये त्यांचं काम जास्त प्रमाणे होऊ दे म्हणून ते एक आशा आहे माझी महाराज त्यांना मोठे नेते मानता तुम्ही फॉर्म न भरता त्यांच्यासाठी हवन करायला पाहिजे हो करतो पण फॉर्म ती लिगली फॉर्मॅट्स आहेत सबस्ट्यूट कॅन्डिडेट म्हणून त्याप्रमाणे मी तिथं देतो मी स्वतः देतो त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार नाही नाही विरोध नाही आम्ही पूरक मतदार पूरक उमेदवार म्हटलं तर त्यांच्यासोबत राहतो अठ्ठावीस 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 मा, मागे घेणार राहत नाही मागे घेत नाही मग मागे घेत नाही तर मग निवडणूक लढणार तुम्हाला मत द्यायचं मग तुम्हाला तुम्ही कशासाठी मी पूरक उमेदवार राहतो त्यांच्यासोबत त्यांच्याशी बोलणं झालंय का गडकरीशी नाही बोलण्या आमचे ते मोठे नेते आहेत देशासाठी काम करायचं आहे बरे बोलत बसून काही उपयोग नाही आहे देशासाठी त्यांनी त्यांचे रोडच दिसतात लोकांना डोळ्यामध्ये मी येताना त्यांच्या रोडवरून येतो जातो असा आहे मग तुम्ही फॉर्म भरताय कशासाठी नेमका मी पुरक उमेदवार आता नाही पुरक म्हणता त्यांचा अर्ज जर स्वीकारला असेल तर तुमचा पुरकचा काय उपयोग आहे मग नाही मी सोलापूरमधून लढतो ना तुम्ही आणखी कुठून कुठून अर्ज दाखल तुमच्यासाठी की गडकरीसाठी मी स्वतः गडकरीसाठी आवाहन करणार आहे आणखी कुठून जास्त लीडसाठी लीड मध्ये जनता निवडून द्यावा गडकरी साहेबांना आणखी कुठून अर्ज दाखल करा मी सोलापूरून देतो कु� सोलापूरमधून 42 लोकसभा राखीव सोलापूरमधून लढतो ठीक आहे धन्यवाद थँक्यू खूप खूप